महाराष्ट्रीयन लग्नात मंगळसूत्रानंतर नववधूला घालण्यात येणारा पारंपरिक दागिन्यांमध्ये जोडवी ही महत्त्वाचा घटक असतो. हे चांदीचे पायातील अलंकार असतात, जे विवाहाचे प्रतीक म्हणून परिधान केले जातात. लग्न झाल्यानंतर वधूला सासरच्या गृहसंस्कृतीत सामील करण्याचा हा एक भाग असतो. जोडवी म्हणजे केवळ सौंदर्याचा अलंकार नसून त्यामागे सांस्कृतिक, धार्मिक आणि आरोग्यविषयक महत्त्व आहे. महाराष्ट्रीयन परंपरेनुसार जोडवी हा सासरच्या वडीलधाऱ्या स्त्रियांकडून नववधूला दिला जाणारा आशीर्वाद असतो. हे स्त्रिया नव्या जबाबदाऱ्या स्वीकारण्याचे आणि कुटुंबातील एक घटक बनण्याचे प्रतीक मानले जाते. पूर्वीच्या काळी नववधूने पायात जोडवी घातल्यावर समाजातील इतर लोकांनाही ती आता विवाहित असल्याचे सहज ओळखता यायचे. त्यामुळे त्याला सामाजिक ओळख देणारा एक महत्त्वाचा दागिना मानला जातो. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिल्यास हिंदू धर्मशास्त्रात जोडव्यांना शुभ मानले जाते. चांदी ही चंद्राची ऊर्जा आणि सकारात्मक स्पंदनांना आकर्षित करणारा धातू समजला जातो. त्यामुळे जोडवी घालणे हे स्त्रियांच्या शरीराला आणि मनाला शांत ठेवण्यासाठी उपयुक्त ठरते. पायांच्या बोटामध्ये विशिष्ट मज्जातंतू असतात, जे गर्भाशय आणि प्रजनन आरोग्यासाठी महत्त्वाचे असतात. जोडवी सतत त्या भागावर दाब देत असल्यामुळे स्त्रियांच्या मासिक पाळीचक्राला मदत होते आणि प्रजनन क्षमतेलाही चालना मिळते, असे आयुर्वेद आणि पारंपरिक वैद्यकीय शास्त्र सांगते. याशिवाय जोडवी ही सौभाग्याचे प्रतीक मानली जाते. ज्याप्रमाणे मंगळसूत्र हे पतीच्या दीर्घायुष्याची निशाणी मानली जाते, त्याचप्रमाणे जोडवी घालणे हे स्त्रियांच्या आयुष्यात स्थैर्य आणि समृद्धी आणण्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे काही ठिकाणी विधवा स्त्रियांना जोडवी घालण्यास मनाई असते. तसेच महाराष्ट्रात काही ठिकाणी सोन्याच्या जोडव्यांपेक्षा चांदीच्या जोडव्यांना अधिक महत्त्व आहे, कारण सोन्याचे पायातील अलंकार हिंदू परंपरेनुसार निषिद्ध मानले जातात. आजच्या आधुनिक काळात अनेक स्त्रिया पायात सतत जोडवी घालणे टाळतात, परंतु पारंपरिक सण, धार्मिक विधी आणि खास प्रसंगी त्या आवर्जून घालतात. त्यामुळे जोडवी ही केवळ एक दागिना नसून भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाची परंपरा आहे, जी सौभाग्य, आरोग्य आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून स्त्रियांसाठी शुभ मानली जाते. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.